गणपती बाप्पाचं आगमन झालं आणि आज आपण बघत आहोत की भरपूर अशा नागरिकांच्या घरी जे गणपती होते त्यांचं विसर्जनाचा सुद्धा वेळ आलेला आहे. आज आपण शिवमंदिर तलाव बदलापूर वेस्ट या विभागामध्ये आलेलो आहोत. इथं कृत्रिम तलावाचं जे आहे निर्माण करण्यात आलेलं आहे आणि पर्यावरण प्रेमी म्हणून भरपूर अशा आपले जे नागरिक आहेत ज्यांच्या घरी गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला होता त्यांनी कृत्रिम तलावामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. एक नजर टाकूया आपण इथे. पर्यावरण प्रेमी म्हणून किंवा पर्यावरणाचं संरक्षण करण्याच्या हेतूने आपण सगळ्यांनीच कृत्रिम तलावाला सगळ्यात जास्त सर्वात पहिले प्राधान्य दिलं पाहिजे आणि असंच एक सक्षम नागरिक म्हणून आपल्याला या ठिकाणी भरपूर अशी गर्दी दिसत आहे. आपले नदी तलाव सर्व काही स्वच्छ ठेवण्याची कर्तव्यदक्ष एक नागरिक म्हणून आपली जबाबदारी असते. आपण आज बदलापूर पश्चिम विभागामध्ये आलेलो आहोत शिवमंदिर तलावाजवळ आणि शिवमंदिरचा जो तलाव आहे आपला तो सुद्धा स्वच्छ ठेवण्यात यावा याच हेतूने तलावाच्या अगदी बाजूला छान असं कृत्रिम तलावाचं उद्घाटन इथे करण्यात आलेलं होतं आणि त्याचमुळे आज आपण बघत आहोत विसर्जनानिमित्ताने भरपूर असे नागरिकही इथे आहेत. काही जणांना आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार नमस्कार. अमोल सराफे.
कसं वाटतंय एक पर्यावरण प्रेमी म्हणून कृत्रिम तलावामध्ये बाप्पांचं विसर्जन होणार?
खूप छान वाटतंय. ही संकल्पना नेहमी चालू ठेवावी असं मला वाटतं, कारण की खूप छान आहे. कृत्रिम तलावाबद्दल खूप चांगले उपक्रम.
काय नाव आपलं?
अमोल सराफे. Thank you.
सरांना आपण बोलूया. तर या ठिकाणी गणपती बाप्पांचं विसर्जन काही परिवारांकडनं झालेलं आहे, त्यांना बोलूया आपण. नमस्कार सर.
नमस्कार.
तर कसं वाटतंय कृत्रिम तलावामध्ये विसर्जन झालंय बाप्पांचं?
हेच महत्वाचं आहे, कारण की कृत्रिम तलावामध्ये आपलं पोल्युशन पण कमी असतं आणि हे भरपूर महत्वाचं आहे.
तर ह्या वर्षी भरपूर अशा नागरिकांनी कृत्रिम तलावालाच प्राधान्य दिलेलं आहे. मॅडमला बोलूया आपण. मॅडम, आपलं नाव?
दीपाली रहाटे.
तर काय बोलाल, कसं मनोगत आहे?
कृत्रिम ॲक्च्युली इको फ्रेंडली बरं वाटतं, because निसर्गाची हानी होत नाही आणि नंतर जे अवशेष दिसतात गणपतीचे ते खूप म्हणजे बघवत नाही ते.
भयानक असतात, बरोबर.
हे कसं तुम्ही व्यवस्थित त्याचा निचरा होतो, बाकी काय नाही.
तर आपण बघत आहोत नागरिकांमध्ये एक वेगळाच आनंद आहे. खरं तर ज्या वेळेला आपण नद्यांमध्ये आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन करायचो त्यावेळेस कुठेतरी एक भीतीही असायची आणि नकोसं वाटायचं, परंतु कृत्रिम तलावामुळे सगळेच नागरिक इथे आनंदी आहेत. या ठिकाणी गणपती बाप्पांची आरती वगैरे चालू आहे. आता आपण जसं की नेहमीप्रमाणे तुम्हाला काही घरोघरी जाऊन गणपती बाप्पांचं दर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. Thank you, धन्यवाद.